माझ हो मत पी आय आरोपी केला पाहिजे या प्रकारामधला महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गरजे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्वीट केलं होतं अतिशय चुकीचं त्या गरजेना सस्पेंड करून त्यांना गुन्ह्याला न पाठवता जे पुण्याला घेतलेले त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे हे एवढाच प्रताप नाही आहे गरजेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहे आणि ते सगळे प्रताप आम्ही गुन्हा जो तो दाखल झाला पाहिजे का काही पुन्हा पी आय जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल अजून झालेला नाही मी काय म्हणतो आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही हे पहिलंही मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे म्हणजे सात आठ झालेत आता नववा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे